होळीच्या पूजेसाठी तयार करण्यात येणाऱ्या शेणाच्या चाकोल्याला होळीला फार मोठे महत्त्व आहे. अशातच आजही परंपरेचे महत्त्व इतरांना माहीत व्हावे म्हणून काही बच्चे कंपनी शेणाच्या चाकोल्या तयार करताना दिसत आहेत. होळी आणि धुळवड या सणांमध्ये जसे रंगाशी नाते आहे, तसेच नाते शेणाच्या चाकोल्याशी सुद्धा आहे. काही वर्षांपूर्वी होळी जवळ आली की घरोघरी शेणाच्या चाकोल्या दिसायच्या, पण आता या चाकोल्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. नव्या पिढीला हा प्रकार फारसा माहीत सुद्धा नाही. तरीही ग्रामीण भागात बच्चे कंपनी शेणाच्या चाकोल्या तयार करताना दिसत आहेत. या चाकोल्या सुकवून एका माळेत ओवून होळीच्या पूजेच्या वेळी टाकल्या जातात. आजही या चाकोल्याचा वापर पूजेसाठी होतो. शेणापासून चाकोल्या करण्याचा आनंद नव्या पिढीला कळणे कठीण असल्याच्या प्रतिक्रिया ग्रामीण जनतेतून व्यक्त होत आहेत.